तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
नवरात्रनिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरातील श्री बालाजी मंदिरात गेल्या 53 वर्षांची परंपरा कायम ठेवत श्री रामचरितमानस पारायण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या पारायणासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असल्याचे दिसून येत आहे. गेल्या 52 वर्षांपासून सुरू असलेल्या श्री रामचरितमानस पारायण महोत्सवाचे हे 53वे वर्ष असून यात गोस्वामी तुलसीदास रचित श्री रामचरितमानस पारायणचे सामूहिक पठण केले जाते. श्री पारायणाच्या व्यासपीठावर पंडित राजेश वैष्णव हे विराजमान आहेत. विजयादशमीपर्यंत चालणाऱ्या या धार्मिक आयोजनात रामायणातील विविध प्रसंग उत्सव स्वरूपात साजरे केले गेले. यात श्रीराम जन्म, सीता स्वयंवर व राम राज्याभिषेक आदी प्रसंगांचा समावेश आहे. दररोज सकाळी 7 ते 9 आणि संध्याकाळी 7 ते 9 या काळात भाविक स्त्री पुरुष सामूहिकपणे रामायणाचे पठण करत असून या धार्मिक आयोजनाची पूर्णाहुती विजयादशमीला होमहवन आणि शोभायात्रेने करण्यात येणार आहे. MCN news मराठीकरिता महेश पांडे, नांदुरा.